प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. लोकांना असे व्हिडिओ पाहायला फार आवडतं. हे व्हिडिओ कधी प्राण्यांच्या क्यूट क्षणांचे असतात तर कधी थरारक शिकारीचे, जे नेहमीच लोकांना थक्क करून सोडतात. असाच एक व्हिडिओ नागपूरमधून समोर आलाय. अवघ्या 60 मीटरवरून बिबट्या झाडावर बसलेल्या माकडांवर लक्ष ठेवून होता, पण त्या माकडांना त्याची भनकही लागली नाही. त्यानंतर संधी साधत अवघ्या काही सेकंदात बिबट्याने रस्ता ओलांडून झाडावर झेप घेतली आणि क्षणार्धात त्या माकडाला पकडलं. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. बिबट्याने रस्ता ओलांडत जवळजवळ 20 फूटपेक्षा जास्त उंचीवर झाडावर चढून माकडाची शिकार केली. यावेळी जंगल सफारी करायला आलेल्या एका पर्यटकाने हा क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. मध्य प्रदेशातील तुरिया प्रवेशद्वारावरून सफारी दरम्यानचा व्हिडिओ असल्याची माहिती सांगितली जाते. तो बिबटा अगदी शितापीनं आपलं सावज हेरत होता. त्याने माकडांच्या कळपावर नाही तर झाडावरच्या त्या दोन माकडांवर लक्ष केंद्रित केलं. बिबट गवतात दबा धरून बसला होता आणि क्षणार्धात विजेच्या वेगानं त्याने झाडावर झेप घेत त्या माकडाची शिकार केली. हा क्षण खरोखरच अंगावर काटा आणणारा होता.